नमस्कार. नीलवसंत मेडिकल फाउंडेशन अँड रिसर्च सेंटर हे 2005पासून नाशिकमध्ये अनेक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज त्याचे अध्यक्ष म्हणून आम्ही दरवर्षी चालवत असणारे आमचे जे प्रेरणास्थान आहे, कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ योगदान दिन त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही साजरा करतो. 7 ऑक्टोबर दरवर्षी हा योगदान दिन साजरा होत असतो. त्या ठिकाणी आम्ही तीन क्षेत्रामध्ये पुरस्कार देतो, सामाजिक, वैद्यकीय आणि शैक्षणिक. तर 2025चा जो पुरस्कार आहे हा शैक्षणिक क्षेत्रासाठी जातोय आणि त्यामध्ये आमचे जे काही मेंबर्स आहेत, समिती सदस्य आहेत, त्यांच्यामध्ये जे 18-20 जणांपैकी एक कमिटी स्थापन केली जाते आणि त्या कमिटी सगळं महाराष्ट्रभर सगळं फिरून, प्रत्यक्ष पाहणी करून ह्या पुरस्काराचा जो पुरस्कार्थी आहे ते फायनल करतात. आणि ह्या पुरस्कारामध्ये आम्ही जो स्वरूप आहे, 1 लाखाचा धनादेश, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि अशा कार्यक्रमामध्ये हा योगदान दिन आम्ही पुण्यतिथी साजरा करतो. आणि आज ह्या 2025चा जो शैक्षणिक क्षेत्राचा पुरस्कार प्रबोधिनी संस्था ही मतिमंद आणि जे डाऊन सिंड्रोम अशा वेगवेगळ्या आजारांनी ग्रस्त असलेले जे मुलं आहेत त्यांच्याकरता व्यावसायिक शिक्षण देणारी संस्था आता 47 वर्षापासून ते काम करतायत. नाशिकमध्ये त्यांच्या दोन शाखा आहेत आणि अशा ह्या संस्थेला हा पुरस्कार जातोय आणि हा पुरस्कार त्यांचे अध्यक्ष रोहिणीताई ढवळे ह्या स्वीकारणार आहेत. आणि व्यासपीठावरती लिमयेताई, स्वर्गीय लिमयेताई त्यांचा जो चिरंजीव आहे, जो हा खरं प्रेरणास्थान ठरला ह्या संस्थेकरता, हा तिथे विराजमान राहील. ह्या संस्थेला पुरस्कार देण्यामध्ये सर्वानुमते निर्णय झाला आणि मनस्वी आनंद होतोय की अशा आपल्या नाशिक शहरामध्ये जे बाकीच्या शहरांमध्ये उपलब्ध नाही आहे ते नाशिक शहरामध्ये ह्या शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण उपलब्ध आहे. तरी ह्या सगळ्या कार्यक्रमाला आपण नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद द्यावं. आम्ही नीलवसंत मेडिकल फाउंडेशन हे जाणतो की आजच्या पूरग्रस्त परिसरामुळे किंवा स्थितीमुळे जी शेतकऱ्यांची स्थिती आहे ही बिकट आहे. सगळ्या महाराष्ट्रभर ही स्थिती बिकट असल्यामुळे हा कार्यक्रम एकदम साध्या पद्धतीने घेत आहोत आणि जो काही खर्च आम्ही इथे वाचवणार आहोत आणि जो सन्मान हा यथोचित नक्कीच केला जाईल, पण जे काही आम्ही बचत करणार आहोत संस्था ह्या कार्यक्रमातून, त्या बचत हे मुख्यमंत्री सहायता निधी पूरग्रस्तांसाठी हा धनादेश आम्ही तिथे देऊ. आणि ह्यासाठी अनेक आमचे व्हॉलेंटियर्स इथे आम्हाला देणग्या पण देत आहेत. त्यामुळे ते सगळे एकत्र करून नीलवसंत मेडिकल फाउंडेशनतर्फे हे निधी आम्ही पूरग्रस्तांसाठी एक फुल न फुलाची पाकळी म्हणून, मदत म्हणून देतो. तरी ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.